मी आशुतोष वाघमोडे, Republican Yoddha YouTube चॅनलचा सातारा जिल्हा प्रतिनिधी. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत एका अवलियाची मुलाखत घेत आहोत, ज्यांनी लोकसभेला 37,062 मतदान घेतले. त्यामुळे जिल्ह्यातील राष्ट्रवादीचा बालेकिल्ला ढासळला आणि भाजपच्या सत्तेचा शुभारंभ झाला. त्यास बहुतेक लोक ज्या व्यक्तीला जबाबदार धरतात ते म्हणजे आरपीआयचे सातारा जिल्हा ग्रामीण अध्यक्ष संजय गाडे उर्फ तात्या. आपले युट्यूब चॅनलमध्ये सरचे स्वागत आहे.
जय भीम.
आपणास काही गाडेसाहेब, सोशल मीडियावरती बातमी बघितली की तुम्ही काल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे साहेबांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटला, काय सांगा?
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. मला वाटलं लोकसभा झाली, विधानसभा झाली, नगरपालिका झाली, यदा कदाचित शिंदे साहेबांचा राग माझ्यावरचा निघाला नसेल आणि राग मनात धरून जिल्ह्याचं जे होतंय नुकसान हे होतच राहणार, हे कुठे ते थांबलं पाहिजे म्हणून मी शिंदे साहेबांना जाऊन भेटलो.
तुम्हाला त्यांनी बोलवलं होतं का तुम्ही स्वतःहून गेला होता?
नाही, शिंदे साहेबांनी मला बोलवलं नव्हतं. खरं म्हटलं तर लोकसभेपासून शिंदे साहेबांच्या आमंत्रणाची आणि निरोपाची मी वाट बघत होतो. लोकसभेला निमंत्रण दिलं नाही, विधानसभेला निमंत्रण दिलं नाही, काल परवाची नगर परिषद झाली त्यात निमंत्रण दिलं नाही. पण एक जाणवा लागलं, एक मी चळवळीतला कार्यकर्ता, मला जाणवायला लागलं की जिल्ह्याचं प्रचंड नुकसान होतंय आणि त्यात आपण कुठेतरी कारणीभूत ठरतोय. हा विचार मनात आल्यामुळे आपण चला म्हणतो दोन पाऊल आपण पाठीमागे सरकू. तसंही शिंदे साहेब मोठेच आहेत, पदानं मोठे आहेत, त्यांचा पक्ष मोठा आहे, त्यामुळे दोन पावलं पाठीमागे सरकून मीच मदतीचा हात द्यायचं ठरवलं आणि शिंदे साहेबांना जाऊन भेटलो.
हो, पण लोकसभेची निवडणूक तुम्ही शिंदे साहेबांच्या विरोधातच लढला होता ना?
अजिबात नाही. हा लोकांचा निव्वळ भ्रम आहे साहेब. तुमच्या माहितीसाठी सांगतो, लोकसभेची निवडणुकीचा आचारसंहिता एप्रिलमध्ये लागली. माझा वाढदिवस हा 20 जानेवारीला असतो. आज 19 जानेवारी, उद्या 20 जानेवारीचा माझा वाढदिवस आहे. त्यावेळेला 20 जानेवारीला माझ्या वाढदिवसा दिवशी बाबासाहेब आंबेडकर पुतळापाशी मी घोषित केलं होतं की सातारा लोकसभा उमेदवारी मी लढवणार आहे. कारण माजी खासदार उदयनराजे भोसले हे छत्रपतीचे वंशज म्हणून आदरणीय आहेत, मात्र जे लोकप्रतिनिधी म्हणून अपयशी ठरतायत हे लक्षात ठेवून खऱ्या अर्थानं उदयनराजे भोसलेंच्या विरोधातच निवडणूक लढवण्याचं मी रणशिंग फुंकलं होतं. त्यावेळेला शशिकांत शिंदे साहेबांना तिकीटही जाहीर झालेली नव्हती. शशिकांत शिंदे साहेबांना माझ्या माहितीप्रमाणे 13 एप्रिलला तिकीट जाहीर झाली आणि 14 एप्रिलला मी संयुक्त जयंती समारोप समितीचा जिल्हाध्यक्ष होतो त्या कमिटीचा. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी शिंदे साहेब आले, त्यांनी बाबासाहेबांना हार घातला आणि योगायोगानं कार्यक्रम चालू होता. त्या स्टेजवरती आले, शिंदे साहेबांना मी बुक्की दिला, स्वागत केलं, शिंदे साहेबांना मिठी मारली. माझी निवडणूक शिंदे साहेबांच्या विरोधात नव्हती. निवडणूक ही खऱ्या अर्थानं माझी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विरोधातच होती.
लोकसभेला तुम्हाला 37,062 मतदान मिळाले, काय सांगाल त्या मतदानाबाबत?
ते मतदान माझ्या पक्षातील कार्यकर्त्यांच्या कष्टाचं मतदान आहे, आमचं हक्काचं मतदान आहे. नंतर काहींनी सुरुवात केली की ते मतदान कसं भेटलं कसं नाही भेटलं म्हणून. मात्र माझ्या कार्यकर्त्यांनी आचारसंहितेच्या अगोदरचे 2 महिने काबाड कष्ट घेतलं, वडापाव खाऊन जो प्रचार केला उन्हातान्हातून, ते त्याचं फळ आहे असं आम्ही मानतो.
पण ते मतदान तुतारीचेच म्हणजे शिंदे साहेबांचंच आहे असं काही लोकांच्या म्हणण्यातून येतं.
ही एक सिस्टम असते, बहुजन वर्गातल्या कार्यकर्त्याला मोठेपणा भेटला नाही पाहिजे आणि विशेषतः तो दलित समाजातल्या कार्यकर्त्याला मोठेपणा अजिबातच भेटला नाही पाहिजे, त्याला मोठा झाला नाही पाहिजे. जर म्हटलं की हे संजय गाडेचं मतदान, हे आरपीआयचं मतदान, संजय गाडे मोठा होणार आहे म्हणून मला एक सांगा तुम्ही साहेब, तुम्ही पत्रकार आहात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह काय होतं?
तुतारी.
अजिबात नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह होतं तुतारी वाजवणारा माणूस. आणि 11th आवरला मी जी 3 चिन्हांची मागणी केली होती, तिन्ही चिन्ह ज्यावेळेला लॅप्स झाली, जिल्हाधिकारी महोदयांनी मला सांगितलं की तुम्हाला चौथं चिन्ह मागावं लागेल. त्यावेळेला मी 3:15 दरम्यान, 2:30 दरम्यान जिल्हाधिकारी महोदयांना म्हटलं की मला तुतारी चिन्ह द्या म्हणून. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह होतं तुतारी वाजवणारा माणूस आणि मला चिन्ह भेटलं होतं फक्त तुतारी, म्हणजे ट्रम्पेट. त्याचं मराठीत नामकरण निवडणूक आयोगाने केलं होतं तुतारी. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनीच प्रचार चुकीचा केला. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, त्यांचं चिन्ह तुतारी नव्हतं, त्यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस होता आणि फक्त तुतारी चिन्ह माझं होतं. त्यांचे टॉप टू बॉटम सगळे कार्यकर्ते चुकीचा प्रचार करत होता. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, तुतारीला मतदान करा. त्यांनी म्हणायला पाहिजे होतं तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करा म्हणून. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं तुतारीला मतदान करा, पण तुतारी हे माझं चिन्ह होतं, त्यामुळे माझा प्रचार आणि प्रसार राष्ट्रवादीकडूनच झाला.
तुम्हाला लोकसभेला उदयनराजेंनीच शशिकांत शिंदे साहेबांच्या विरोधात उभं केले होते अशीही लोकांमध्ये चर्चा सुरू आहे.
जिला नाही नांदणं तिला 12 ढोंग सांगणं, ही जी मराठीमध्ये म्हण आहे त्यातला प्रकार आहे. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, जमिनीवरचे शिक्के हा उदयनराजे भोसलेंच्या विरोधातला मुद्दा त्यावेळेला वसईचे आमदार विवेक पंडितांनी उपस्थित केला होता. त्यानंतर तो मुद्दा थंड झाला होता. मी जावलीचा सुपुत्र आहे, आमच्या जमिनीवरती उदयनराजे भोसलेंचे शिक्के आहेत, जे शिक्के नव्हते ते अचानक शिक्के कसे आले? हा अन्याय नाही का? राजांनी जमिनी दान करायच्या असतात, गोरगरिबांच्या जमिनी घ्यायच्या नसतात. आणि उदयनराजे जी भूमिका कुठेतरी चुकीची वाटली म्हणून मी जाहीरपणे प्रचाराला सुरुवात केली. आचारसंहिता लागण्याच्या अगोदर मी 2 महिने उदयनराजे भोसलेच्या विरोधात प्रचाराला सुरुवात केली. मला आजही आठवतं, 19 फेब्रुवारी स्वराज्य निर्माते श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा जयंती महोत्सव ऐतिहासिक मेढेच्या मेन चौकामध्ये साजरा करत होतो. आचारसंहिता असतानाही तिथे मी घोषित केलं होतं की होय, माझी लढाई ही खासदार उदयनराजे भोसलेंच्या विरोधातच आहे आणि मला उदयनराजे भोसलेंनाच पाडायचं आहे.
त्यावेळी तर कुठं शशिकांत शिंदे साहेब इच्छुक आहेत, ते उभे राहणार आहेत, हे असं काहीच नव्हतं ना. त्यामुळे उदयनराजे भोसलेंनी मला त्यांच्या विरोधात उभं केलं ही भंपक आणि थब्बाजी आहे, वेगळं काही नाही.
बरं चला ठीक आहे, लोकसभेचं झालं, त्यानंतर विधानसभा आणि आत्ताच नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या election तुम्ही काय साध्य केलं?
चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं आहे. प्रस्थापितांच्या वळचणीला उभा राहिलो नाही, प्रस्थापितांच्या दावणीला बांधलो गेलो नाही. विधानसभेला वंचित उमेदवार लढवले मी, पण प्रस्थापितांच्या दावणीला गेलो नाही. राहिला प्रश्न आता नगरपालिकेचा. सातारा नगर परिषदेमध्ये आम्ही वाट बघत होतो, महाविकास आघाडी म्हणून आम्हाला कधी हाक मारतात, शिंदे साहेब आम्हाला कधी हाक मारतात. 4 दिवस आम्ही राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये चकरा मारत होतो, जिल्हाध्यक्ष आम्हाला भेटत नव्हते. त्या सातारा शहराध्यक्षा रजनीताई पवार त्याच फक्त म्हणायच्या, माझ्या हातात सगळं आहे, माझ्या हातात सगळं आहे, माझ्या हातात सगळं आहे. शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला त्यांनी उमेदवार दिले नाही. तरी सुद्धा आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि 3 नगरसेवक पदाचे उमेदवार लढवले, पण ते आम्ही स्वबळावर लढवलेत ना, RPI म्हणून लढवले. साध्य काय केलं तर चळवळ जिवंत ठेवण्याचं काम आम्ही केलं.
आता शिंदे साहेबांकडे का जावं वाटलं? काँग्रेस पण पुरोगामी, का काँग्रेसकडे गेला नाही?
काँग्रेस पुरोगामी आहे, त्यांच्याकडे का गेलो नाही? नगरपंचायतच्या election मधला माझा अनुभव फार वेगळा झाला. माझ्या अपेक्षा होती आमची टाईप काँग्रेस बरोबर आहे, काँग्रेस किमान 50 जागा उभ्या करेल. काँग्रेसला 5 जागा उभ्या करता आल्या नाही का? त्यांनी जागा उभ्या नाही केलं ना आणि आम्हालाही जागा दिली नाही का? मी 15 जागा मागितलं होत्या सातारा नगर परिषदेमध्ये 15 नगरसेवकच्या जागा मागितल्या होत्या आणि नगराध्यक्ष जागा मागितली होती. त्यांनी आम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला 3च जागा देणार, त्या 3च जागा लढवल्या. मेहरबानी की आम्ही तो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिला होता. काँग्रेसला साधा 5 जागा उभ्या करता आल्या नाही का? त्यामुळे त्या काँग्रेस बरोबर जाऊन आणखी मी काय करू? काँग्रेस हे जळतं घर आहे हे बाबासाहेबांनी सांगितलं होतं. आता काँग्रेसने सिलेंडर घरात घेतलाय, त्यामुळे फारच खाक झाली ना, तिच्याकडे जाऊन मी काय करू? म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे साहेब त्यांच्याकडे गेलो मी.
शशिकांत शिंदे साहेबांकडे गेला, कसा वाटला त्यांचा रिस्पॉन्स तुमच्याबद्दल?
नाही, शिंदे साहेबांनी रिस्पॉन्स चांगला दिला. माणूस मोठ्या मनाचा आहे, दिलदार मनाचा आहे, पण अगदी राजकीय करिअर पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यानंतर त्यांच्या जागेवर मी असतो तरी सुद्धा मनामध्ये थोडाफार राग राहणारच. जो कदाचित माझ्याबाबत त्यांच्या मनामध्ये राग असावा म्हणून त्यांनी विधानसभेला किंवा नगरपालिकेला मला हाक मारली नसेल, असू शकतं. शून्यातून उभा राहिलेला तो कार्यकर्ता आहे. एका माताडी कामगाराचा मुलगा आहे जो मंत्री महोदय किंवा मंत्र्याच्या खुर्चीपर्यंत पोहोचला. खेडेगावातला, जावळीतला खेडेगावातला माणूस आहे.
रिस्पॉन्स चांगला दिला त्यांनी आणि त्यांची भूमिकाही मला पटली. जातीवाद्यांना थांबवायचं असेल तर पुरोगाम्यांनी मनातला किंतु परंतु बाजूला काढून एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. त्यांनी जे मुद्दे मांडले, जवळजवळ 20 मिनिटं शिंदे साहेबांची माझी चर्चा झाली. त्यानंतर शिंदे साहेब प्रत्यक्ष फोनवरनं गवई साहेबांशी फोनवरनं चर्चा केली. त्यामुळं शिंदे साहेबांनी रिस्पॉन्स चांगला दिला.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या किती जागा मागितल्या
जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही काय फार जागा मागितली नाही का. जिल्हा परिषदेचे एकूण गट आहेत 65 आणि गण आहेत 130. पण आमची एवढी कॅपॅसिटी तर नाहीये जे उगाच आपलं पाय घालून घोंगडं फाडायचं म्हणून 50 जागा आम्हाला द्या, 25 जागा आम्हाला द्या, अजिबात नाही. त्याच्यामध्ये हे पत्र आहे बघा, कुसुंबी गट मागितला आहे आम्ही, लिंब गट, खेड गट, कारी गट, कोपर्डे हवेली गट, सैदापूर गट मागितला आहे. गणामध्ये आम्ही सातारा रोड गण, खेड गण, कोडोली गण, परळी गण, अपशिंगे गण आणि वाघेरी गण, म्हणजे 6 गट आणि 6 गणाची आम्ही मागणी केली त्यांच्याकडे.
आणि जागेचा तिढा सुटला नाही तर काय भूमिका घेणार?
जागेचा तिढा हा शिंदे साहेबांना सोडवावा लागणार आहे. जागेचा तिढा सुटला नाही तरी सुद्धा आमची भूमिका जास्तीत जास्त महाविकास आघाडी पर्यायानं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासोबत राहण्याची राहील. पण मला खात्री आहे, दुधानं तोंड भाजल्यामुळं सर्वांनी ताक फुकून पिलं पाहिजे, फुंकून पिलं पाहिजे. त्यामुळे शिंदे साहेब काहीतरी तिढा वाढवतील वगैरे असं मला वाटत नाही.
बरं, ही एक बाजू झाली. जिल्ह्यात तुम्हाला दुसरी बाजू, महायुतीने जर तुम्हाला निमंत्रण दिलं तर तुम्ही काय कराल?
आम्ही आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते आहोत. आमची बांधिलकी बाबासाहेबांच्या विचाराची, शिवरायांच्या विचाराची, अण्णाभाऊ साठेंच्या विचाराची, वीर लहुजींच्या विचारांची किंवा शाहू महाराजांच्या, महात्मा फुलेंच्या विचारांची आमची बांधिलकी आहे. राजकीय क्षेत्र, राजकारण, सत्ता हे आमच्यासाठी नगण्य आहे. चळवळ जिवंत राहणं आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. अन्यथा पुन्हा एकदा पेशवाई यायला वेळ लागणार नाही. त्यामुळं महायुतीकडे जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. राजकीय आत्महत्या करण्यापेक्षा प्रत्यक्ष संजय गाडे फास लावून आत्महत्या करत, मात्र जातीवादी पक्षाबरोबर हातमिळवणी करणार नाही. माझा पक्ष ओरिजिनल आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कंसातला पक्ष नाही, माझा पक्ष ओरिजिनल आहे, माझा नेता ओरिजिनल आहे, माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब. त्यांना लाभलेला वारसा आणि वसा ओरिजिनल आहे, आमचा विचार ओरिजिनल आहे, आमचा झेंडा ओरिजिनल आहे, आमचा अजेंडा ओरिजिनल आहे. त्यामुळे जातीवादी पक्षाबरोबर जाण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही.
गाडेसाहेब, आता तुम्हाला शेवटचा प्रश्न. तुम्ही तर म्हणाला होता राजकारणात आम्हाला कोणीही अस्पृश्य नाही, आम्ही कोणासोबतही जाऊ.
तो राजकीय जुमला होता. मोदी साहेबांच्या भाषेत राजकीय जुमला होता. कुणाच्याही सोबत जाऊ उद्वेगानं तोंडातून निघालं ते वाक्य होतं.
समोर श्रीमंतीचा महाल दिसतोय म्हणून त्या महालात जाऊन फरशी पुसण्यापेक्षा स्वतःची झोपडी सांभाळणं केव्हाही आम्ही स्वाभिमानाचं मानतो आणि आम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाच तरी चपल्या चाटून अस्तित्व निर्माण करण्यापेक्षा स्वतःच्या चपल्या झिजवून आम्ही अस्तित्व निर्माण करणारे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आहोत. त्यामुळे तो एक राजकीय जुमला होता, वेगळं काहीच नव्हतं.
धन्यवाद. आपण Republican Yoddha YouTube चॅनलला दिलखुलास मुलाखत दिल्याबद्दल आणि तुमच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.
जय भीम, जय भारत, जय शिवराय.